ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात नववी ते बारावीपर्यंतच्या शाळा उद्यापासून सुरू करण्याची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. शाळांच्या खोल्या निर्जंतुकीकरण करण्यासह सॅनिटायझर, साबण आदी कोविड प्रतिबंधात्मक उपाययोजनाही करण्यात आल्या आहे. काही जिल्ह्यांमध्ये मात्र काही शिक्षकांचा कोरोना विषाणू चाचणी अहवाल बाधित आल्यामुळे शाळा सुरू करण्याचा निर्णय लांबणीवर गेला आहे. नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त राधाकृष्णन बी यांनी काल रात्री तेरा डिसेंबरपर्यंत शहरातील शाळा बंद राहणार असल्याचे आदेश जारी केले. दरम्यान नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागांमधील शाळांबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. मुंबई, ठाणे आणि पुणे जिल्ह्यातील शाळा कोविडची दुसरी लाट येण्याच्या पार्श्वभूमीवर डिसेंबरपर्यंत बंद राहणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांना काल व्हर्च्युअल सोहळ्यात वटायन लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रख्यात लेखक डॉक्टर अमिश त्रिपाठी, नेहरू सेंटर लंडनचे संचालक या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. राज्यामध्ये तीन पक्षांनी एकत्र येऊन ज्या किमान समान कार्यक्रमावर सरकार बनवलं त्यामध्ये शंभर युनिटपर्यंत वीज मोफत देण्याचा कुठलाच विषय नव्हता, असं ऊर्जा राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी स्पष्ट केलं. ते काल अहमदनगर इथं वार्ताहरांशी बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनी राज्यासह देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर येतात. कोरोना विषाणूचं सावट कायम असल्यानं यंदा चैत्यभूमीवर शासकीय मानवंदनेचं थेट प्रक्षेपण होणार असून महामानवाला घरबसल्या अभिवादन करता येणार आहे. राज्यात काल कोविड संसर्ग झालेले नवीन पाच हजार सातशे आठ रुग्ण आढळले. यामुळे राज्यात कोविड बाधितांची एकूण संख्या सतरा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे पंचावन्न झाली आहे. राज्यात सध्या एकोणऐंशी हजार आठशे त्र्याहत्तर रुग्णांवर उपचार सुरू आहे. विधानपरिषदेवर राज्यपाल नामनियुक्त सदस्य म्हणून आमदारांच्या नियुक्तीसाठी राज्य सरकारकडून बारा नावांची शिफारस करण्यात आली आहे. मात्र त्यापैकी एकनाथ खडसे, राजू शेट्टी, उर्मिला मातोंडकर, यशपाल भिंगे, रजनी पाटील, सचिन सावंत, सय्यद मुझफ्फर हुसेन, अनिरुद्ध वनकर आणि चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावावर आक्षेप घेणाऱ्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात प्रक्रिया सुरू झाली आहे. येत्या चोवीस नोव्हेंबरला यावर सुनावणी होणार आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.